Ganpati Bappa
Morya. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी आपल्या गावामधले जेवढे गणपती आहे ना ते सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे. आणि कसं आहे, आता तुम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही ना, कसं गणपती प्रत्येकाच्या इथं आहे तर आपण जाऊ शकत नाही, पण मी तुमच्यासाठी प्रत्येकाच्या घरी जाऊन त्या गल्ली गल्लीतून जाऊन सर्वांचे गणपती कॅप्चर करून आणि जे त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे ना ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग, जराही न वेळ घालवता आपण आपल्या ब्लॉगला स्टार्ट करतो.
लवकरात लवकर येण्याची कृपा करा. मंडपात हळदीचा टाइम झालेला आहे.
Morya Morya Morya. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण बघू आमच्या गावामधील न्यू बाळ गणेश मंडळ, त्यांचं मंडप डेकोरेशन या गणपती बघू. चला मग. तर हे आहे आपल्या न्यू बाळ गणेश मंडळाचं गणपती आणि हे आपले मंडळाचे कार्यकर्ते. गणपती बाप्पा.
अरे ऑपरेशन आला.
तर आता आपण जाऊ आमच्या गावातील महाराज आहे सुधीर महाराजांचा गणपती, त्यांचा बघायला जाऊ. चला मग. तर मित्रांनो, हे आहे आमच्या गावातील छोट्या मुलांचा न्यू बाळ गणेश मंडळ आणि हा आहे त्यांचा गणपती.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा.
त्यानंतर आपण बघूया माझ्या मामाचा गणपती आणि त्याचे अध्यक्ष आहे आमचे ओम भाऊ. चला आपण गणपती बघूया आता. तर मित्रांनो, आता आपण धीरज भाऊचा गणपती बघू. चला मग, चल धीरज.
आरामशीर चाल रे.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल.
मंगलमूर्ती मोरया.
तर मित्रांनो, यानंतर आपला रामभाऊ आणि महेश भाऊचा गणपती बघू. चला मग आता आपण त्यांचा गणपती बघायला जाऊ. आपले शकू भाऊ आहे इथे, महेश भाऊ, रामभाऊ आणि आपला दादा आणि हा आहे यांचा गणपती. तर आता पाहू मित्रांनो आपण सज्जन दादाचा गणपती. चला मग. दादानी छान असा घरी छोटासा डेकोरेशन केलेला आहे, एकदम छान आहे. आणि आपले बाप्पा. तर चला मग मित्रांनो, आपण आता या ठिकाणचा गणपती बघू. मला मंडळाचं नाव माहीत नाही, तिथं जाऊन बघू आता आपण.
राम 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 राम.
तर मित्रांनो, हा आहे जय गणेश मंडळाचा गणपती आणि याचे अध्यक्ष आहे आपले गोलू दादा. तर चला आपण बाप्पाचं दर्शन घेऊ. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे प्रीत भाऊच्या इथं. चला आपण प्रीत भाऊचं डेकोरेशन आणि गणपती बाप्पा बघू. चला मग. तर मित्रांनो, हा आहे आपल्या प्रीत भाऊचा गणपती. आणि दादानी एक विशेष गोष्ट केली आहे. इथे जे तुम्हाला लायटिंग दिसत आहे ना, ते साऊंडवरती आहे. दादा इकडे दाखवा आम्हाला. अगदी छान असं डेकोरेशन केलेलं आहे दादानी. मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आता विवेक दादाच्या इथं. दादाचं डेकोरेशन आणि गणपती बाप्पा बघू. चला मग. तर मित्रांनो, हे जे डेकोरेशन तुम्ही बघत आहे हे आपल्या दादानी बनवले आहे आणि याची माहिती दादा आपल्याला सांगणार आहे थोडीशी.
हा जो डेकोरेशन आहे ना, तो एक नेचर थीमवर आहे. म्हणजे एक आयडिया कन्सेप्ट आला होता की एक नेचर थीमवर बनवायचं, तर काय बनवायचं, तर मी ठरवलं की मोर बनवायचा आहे. तर हा डेकोरेशन जसं तुम्ही बघत आहे तसं.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे सार्वजनिक गणेश मंडळाच्या तिथं. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे सार्वजनिक गणेश मंडळाच्या तिथं. तर दादांनी हे डेकोरेशन छान प्रकारे केलेलं आहे, बाहेरचा बिजली वगैरे. चला आपण आता बाप्पाचं दर्शन घेऊ आतमध्ये जाऊन. छान बिजली वगैरे लावला, नाईटला खूप छान दिसत आहे.
तर इथे आपले नीरज भाऊ आहे. तर आता चला आम्ही बाप्पाचे दर्शन घ्यायला आतमध्ये. आपल्या मामाचं पोट्टा इथं. तर चला मग आता दर्शन घेऊ.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार. तर मित्रांनो, हे आहे आमच्या गावातील सार्वजनिक गणेश मंडळाचा गणपती. तर छान असं डेकोरेशन केले आहे दादा त्यांनी. मित्रांनो, हे आहे आमच्या गावातील सार्वजनिक गणेश मंडळाचे सर्व कार्यकर्ते. गणपती बाप्पा एक मिनिट. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे आपल्या महेश भाऊ जवळ आणि दादाने इतकं खतरनाक या छान असं डेकोरेशन केलेलं आहे. चला मी तुम्हाला दाखवतो आणि बाप्पाचे पण दर्शन घेऊ आपण. तर मित्रांनो, आपण जे डेकोरेशन आता बघितलेलं आहे ना, ते दादानी बनवलेलं आहे. आणि दादानी जे डेकोरेशन आहे ना, ते नेचरबद्दल बनवलेलं आहे. आणि दादानी इतकं चांगला वॉटरफॉल बनवलेला आहे आतमध्ये. चला मी तुम्हाला दाखवतो त्याच्यातलं. तर इथून नाही का पाणी बासं वाहत वाहत इथे येते. इथून आपले गुलाबाचं जोडं जाते आणि इथं आहे समोर कृष्ण आणि राधाकृष्ण आणि या साईडला आहे बाप्पा आपले. मित्रांनो, आता मी आलेलो आहे सौरभ दादा जवळ. तर आपण सौरभ दादा त्यांचा गणपती बघू. चला मग. तर मित्रांनो, मी आलेलो आहे आता बस स्टॉप जवळ. बस स्टॉप जवळचं जे गणपती आहे ना, यांच्या ग्रुपचं नाव आहे टिचकारा ग्रुप. तर चला आपण गणपतीचे दर्शन घेऊ आता. तर हे आपले सर्व सबस्क्रायबर आहेत आणि सर्व फॉलोअर आणि एकदम खतरनाकवाले फॅन आहेत.
मग काय भावा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर.
मोरया, मोरया,
काय भावा.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि भावांनो, तुमच्या भावाला सबस्क्राईब करायचं नका भुलू आणि ते घंट्याने टणकन वाजा. चला मग भेटूया अशा नवीन छानशा ब्लॉगमध्ये.